नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. आधीच्या मराठी माणसाला कामावर घ्या, परप्रांतीयांची हकालपट्टी करा मनसे. वाशिम तालुक्यातील धुमका तोंडगाव टोल प्लाझावर गेल्या तीन वर्षापासून स्थानिक रहिवासी असलेले मराठी कामगारांना काढून परप्रांतीय कामगारांना टोल प्लाझावरती नियुक्त करण्यात आलेल्या कामगारांना त्वरित काढून मराठी कामगारांना टोल प्लाझावर नियुक्त करण्यात यावे. याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या अध्यक्षतेखाली वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या नेतृत्वात दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसामध्ये कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खळखट्याक आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी उपस्थित वाहतूक सेना शहर अध्यक्ष वाशिम उमेश टोलमारे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष मालेगाव अतिश डहाळे, वाहतूक सेना सरचिटणीस देवीदास जैताडे, वाशिम शहर उपाध्यक्ष गजानन इंगोले, मनसे सैनिक नरेंद्र भोयर, मनसे सैनिक निखिल बुरकुले, मनसे सैनिक कैलास भाऊ इत्यादी उपस्थित होते.
मी मनसे जिल्हाध्यक्ष ग राजू पाटील किडसे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय धुमका टोल प्लाझा गेल्या तीन वर्षापासून कार्यरत आहे, परंतु धुमका टोल येथे गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वी मराठी कामगारांना काढून परप्रांतीय बिहारी का कामगारांना इथे ठेवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे, स्थानिक मराठी कामगारांना, स्थानिक युवकांना धुमका टोलवर कार्यरत करून जो मागं कामगारांना काढण्यात आले, आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु महाराष्ट्रात मराठी कामगार असला पाहिजे. मराठी कामगारांना हा कामाला हात कामगाराला न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने वाहतूक सेनेच्या वतीने आज निवेदन देण्यात आहे. टोल धुमका पोल टोल प्लाझावर नवीन टोल धारक इथे आलेले आहेत. त्यांनी गेल्या आठ दिवसाखाली, पंधरा दिवसाखाली जे काही बिहारी बाउन्सर, बिहारी कामगार इथे आणलेले आहेत त्यांना काढून त्वरित वाशिम जिल्ह्यातील, वाशिम शहरातील, ग्रामीण भागातील मराठी कामगार, मराठी बोलणारे कामगारांना इथं काम करण्यासाठी आपण नियुक्त करावे अशी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आठ दिवसाच्या आत मराठी कामगारांना कामावर रुजू करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची या धुमका प्लो टोल प्लाझा येथील जो कोणी टोल मालक आहे, तो टोल कार्यरत आहेत, त्यांना माझं निवेदन आहे. आम्ही तुम्हाला आठ दिवसाची मुदत देतो, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.